नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 29 ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे आजा एकादशी. आजा एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील 11व्या तिथीला एकादशी साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी एकादशी तिथी ही आजा एकादशी म्हणून साजरी केली जाते. यंदा एकादशीच्या दिवशी शुभ संयोग जुळून आले आहेत. श्रावण महिन्यातील शेवटची एकादशी ही एकादशी गुरुवारच्या दिवशी आल्याने याचं महत्त्व जे आहे ते अधिक पटीने वाढलेलं गेलेलं आहे. कारण हा जो दिवस आहे हा साक्षात श्रीहरी विष्णूबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. एकादशी आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजा एकादशी या दिवशी दोन शुभ संयोग तयार होत आहे. पहिला सिद्ध योग आणि दुसरा सर्वार्थ सिद्ध योग. हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ मानले गेलेले आहेत. पद्मपुराणानुसार जो व्यक्ती आजा एकादशीचं व्रत करतो त्याला सर्व पापापासून मुक्तता मिळत असते. आजा एकादशीच्या प्रभावामुळे माणसाची सर्व पापे नष्ट होतात, तसेच मनुष्याला मोक्षप्राप्ती होत असते असं म्हटलं जाते. हे व्रत केल्याने अश्वमेघ यासारखे शुभ फळ प्राप्त होते. वर्षामध्ये 24 एकादशी असतात, पण त्या एकादशीचं महत्त्व खूप वेगवेगळं आहे. श्रावण महिन्यातील शेवटची एकादशीला अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. आजा एकादशीचं व्रत केल्याने आपले अडलेले काम जे आहे, कर्ज जे आहे, आर्थिक संकट जे आहे ते कमी होत असते. हे व्रत केल्याने श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो व जीवनात प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली यशप्राप्ती होत असते. पहा, आज या एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान केल्यानंतर श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहतो. यामुळे 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन त्यासोबतच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होते. म्हणून असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, बरीच जणांच्या गावामध्ये जवळपास नदी राहत नाही, नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी आजा एकादशीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपले 100% जे काम रखडलेले आहे ते पूर्ण होतात.
आणि आपली ताबडतोब कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होत असते. घरामध्ये वातावरण शुद्ध होत असते. आपल्या कोणत्याही इच्छा लवकर पूर्ण होत असतात. यासोबतच माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपली लवकर इच्छा जी आहे ती पूर्ण होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होते. सात पिढ्याचे दारिद्र्य हे सुद्धा संपत असते. आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात, त्या पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल तरीही तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला आज गुरुवार आहे. या गुरुवारच्या दिवशी आपल्याला आज एकादशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. या गुरुवारच्या दिवशी आपण काही उपाय केले तर साक्षात श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. कारण आजा एकादशी आणि गुरुवार एकत्र आल्यामुळे हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून या दिवशी काही उपाय केले तर साक्षात ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पहा, आपण एखादी गोष्ट करायला जात असतो, त्या गोष्टीमध्ये काही ना काही अडथळे निर्माण होत असतात. ती गोष्ट आपली अपूर्णच राहते. म्हणून ती पूर्ण व्हावी म्हणून हा उपाय आपण केल्याने आपले महत्त्वाचे काम जे आहे ते पूर्ण होतील. एकादशीचं महत्त्व असं आहे की तुमच्या नकळत कळत झालेले जे पाप आहे त्यातून तुमची भरभरून अशी प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्थिक संकट आहे किंवा धनसंपत्ती आहे त्यामध्ये वाढ होत असते. म्हणून आज एकादशीच्या दिवशी तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करत असाल तर ते आवर्जून पूर्ण होते. त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यशप्राप्ती मिळत असते. कारण या दिवशी गंगेमध्ये स्नान करायला आणि दान करायला खूप महत्त्व दिले जाते. कारण आपल्या शरीराचे शुद्धीकरण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण शरीराचे शुद्धीकरण केले तर आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती होत असते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल ते सुद्धा निघून आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत नाहीत. तर पहा, उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी सर्वात प्रथम आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. कारण आज गुरुवार आहे आणि हा जो दिवस आहे हा साक्षात ब्रह्मा विष्णू महेश श्रीहरी यांना समर्पित असतो. कारण हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. म्हणून या दिवशी चिमूटभर जे हळद आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे आपला बृहस्पती जो आहे तो मजबूत होतो. आपले जे शत्रुपीडा आहे, करणी बाधा झालेली आहे किंवा बाहेरील बाधा आपल्याला लागलेली आहे ती कमी होऊन आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध गंगाजल आहे किंवा गोमूत्र आहे गाईचं, तर आपल्याला अर्धा चम्मच आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण गाईच्या गोमूत्रामध्ये 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गाईचं गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असणारं तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि हे जे पान आहे हे आपल्याला खाऊन घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये सकारात्मकता तयार होईल आणि आपले अडलेले काम जे आहे ते पूर्ण होतील. त्यानंतर आपल्याला काळे तीळ किंवा पांढरे तीळ आहे हे नकारात्मकता दूर करत असते व आपल्या कितीही शत्रू त्रास असेल हा त्रास कमी होऊन आपली भरभरून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. म्हणून आपल्याला काळे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू नकारात्मकता दूर करण्यासाठी चिमूटभर खडे मीठ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आंघोळ करत असताना सर्वात प्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आंघोळही करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना आपण कोणती चूक करतो ज्यामुळे आपल्याला या आंघोळीचं जे शुभफळ आहे ते प्राप्त होत नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला मांडी घालून बसायचं आहे पाटावर आणि त्यानंतर जो पहिला मग आहे तो आपल्याला उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, दुसरा जो मग आहे तो डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी डोक्यावरून पाणी घ्यावे. तर पहा, आज गुरुवार असल्यामुळे आपल्याला डोक्यावरून पाणी घेऊ नये, यामुळे जो गुरु आपण मानलेला आहे त्यांच्या जीवनामध्ये सतत अडचणी निर्माण होतात, म्हणून या दिवशी आपल्याला डोक्यावरून पाणीही घ्यायचं नाही. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ करून पहा. अशा पद्धतीने आंघोळ केल्यानंतर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं इतकं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू श्रीकृष्ण बाळ यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हळद त्यांच्या कपाळाला आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हळदीचा जो टिळक आहे आपल्या कपाळावर लावायचा आहे, ज्यामुळे श्री हरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. फलश्रुती आपल्याला होत असते आणि प्रत्येक कामामध्ये आपली ताबडतोब इच्छा जी आहे ती पूर्ण होते. सकारात्मकता दूर होऊन घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून हा एक उपाय तुम्ही आजच्या एकादशीच्या दिवशी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.